काय कशा पद्धतीची राजकीय वाटचाल आहे तुमची?
मी राजकीय सुरुवात पहिल्यापासून डाव्या विचाराचा आहे. काम करत असताना भारतीय जनता पार्टीसोबतच काम केलेलं आहे. काही दिवसानंतर मी आदरणीय संभाजीभाईच्या नेतृत्वात निलंग्यामध्ये काम केलं, लातूरला काम केले. त्यांच्यात काम करत असताना 1.5 महिना निलंग्यात घातलं नगरपंचायतमध्ये, 15 दिवस महानगर लातूरला घातले. परंतु आपण तिकिटाच्या मागणीत होतो की उजेड पंचायत समिती ही 24 वर्षानंतर ओपन सुटलेली आहे, सभापतीपद ओपनला आहे. मी 24 तास रस्त्यावरला कार्यकर्ता आहे. मला अपेक्षा होती, मी मागणी केली तो भैयाकडं, भैयाने देतील वाटलं. ऐन टायमाला मला डावललं, डावलल्यामुळे मी ऐन टायमाला सत्तेतलाच पक्ष आहे, मित्र पक्ष आहे म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाचा बी फॉर्म लावून धनुष्यबाणाकडून निवडणूक लढत आहे. आणि काहीच नाही, ज्याप्रमाणे शब्द दिले ते मुलाखत झाली, आम्ही गेलो, त्याच्यानंतर कोण निरोप दिला नाही. मी 9 जणांनी मागणी केली, ती 9 जणांनी बी मागणी केल्यावर जी एकाला दिले त्याला आम्हाला मान्य आहे म्हणलो, परंतु 9 जणांपैकी आम्हाला कुणाला ज्याला द्यायचे बोलवत आले, परंतु काही जण आम्ही असे ठराविक होतो की अल्पसंख्याक होतो आम्ही, आम्हाला कोण बोलवाय बी नाही, कोण भेटायला बी नाही, तालुकाध्यक्षांना आजपर्यंत बोलाय नाही. आम्ही ऐन टायमाला 2:20 हे की संजय बांगर साहेबांनी बी फॉर्म पाठवले आणि मी शिवसेना धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेब हाती घेतले. आता डोर टू डोर जाणे, साऱ्यांना भेटले, कोण शेतात आहेत, आता मी आज रोजी शेतात आहे, माझे मित्रमंडळी आहेत, कोण लोक शेतात आहेत, कामाला आहेत, शेतामध्ये आलो, त्यांना समजावून सांगितलो, त्यांनी माझे विचार मांडले.
मग त्याचा निश्चित काय फटका बसू शकतो का तुमच्या मित्र पक्षाला फटका बसू शकतो?
आता मी ही निकालानंतर 9 तारखेला सांगेन, आता सांगणं उचित होणार नाही. मी एक सर्वसामान्य माणसं आहे, मी नेता नाही, पुढारी नाही, माझ्या घरी काही असं मंत्रिमंडळ नाही ना काही समाज नाही. मी एक अल्पसंख्याक माणूस आहे, एक मुस्लिम समाजातून मी जन्म घेणारा माणूस आहे. आम्हाला तर ओपनमध्ये तिकीट कोण देणार? म्हणून जनतेनं म्हणलं तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत, आम्ही लढा तयार आहोत. मी जनतेनं निवडून येता पहिल्याप्रथम मी लोकाला जी पंचायत समितीची अडीअडचण आहे, जे लोकाचं प्रशासन आहे की लोकाचं आणि त्या पंचायत समितीचा का अधिकार आहे, सभापतीचा का अधिकार आहे, लोक कशामुळे येतात, लोकाचा अधिकारी आपण घरा नाही का, अधिकारी ऐकून घेत आहे का, लोक यांचं ऐकत आहेत का, ह्याचं मी नियोजन लावणार की बा लोकाला मान सन्मान द्या, लोकामुळं तुम्ही आहात, तुमच्यामुळं लोकं नाहीत.
समिती गणातील हमीद पटेल आज आपल्या सोबत आहे, त्यांनी त्यांचे उमेदवारी अर्ज भरलेले आहे, परंतु नेमकं ते होते एका पक्षामध्ये आणि अर्ज एका पक्षातून भरलेले आहेत आणि आता ते निवडणूक रिंगणात आहेत. कशा पद्धतीचा त्यांचा राजकीय खेळ आहे, कशा पद्धतीने राजकीय वाटचाल आहे ते आपण त्यांच्याच तोंडातून ऐकणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
काय कशा पद्धतीची राजकीय वाटचाल आहे तुमची?
मी राजकीय सुरुवात पहिल्यापासून डाव्या विचाराचा आहे. काम करत असताना भारतीय जनता पार्टीसोबतच काम केलेलं आहे. काही दिवसानंतर मी आदरणीय संभाजीभाईच्या नेतृत्वात निलंग्यामध्ये काम केलं, लातूरला काम केले.
त्यांच्यात काम करत 1.5 महिना निलंग्यात घातलं नगरपंचायतमध्ये, 15 दिवस महानगर लातूरला घातले. परंतु आपण तिकिटाच्या मागणीत होतो की उजेड पंचायत समिती ही 24 वर्षानंतर ओपन सुटलेली आहे, सभापतीपद ओपनला आहे. मी 24 तास रस्त्यावरला कार्यकर्ता आहे. मी 24 तास पंचायत समिती, तहसील, लाईटचं ऑफिस, निराधार, श्रावणबाळ, राशन कार्ड, दवाखाना इत्यादी लोकांचे करत असतो. कोणाचं काही 24 तास कोण असो नसो, मी 24 तास तहसील पंचायत समितीला राहतो. मला अपेक्षा होती, मी मागणी केली तो भैयाकडं, भैयाने देतील वाटलं. ऐन टायमाला मला डावललं, डावलल्यामुळे मी ऐन टायमाला सत्तेतलाच पक्ष आहे, मित्र पक्ष आहे म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाचं बी फॉर्म लावून धनुष्यबाणाकडून निवडणूक लढत आहे.
काय तुम्ही ज्यावेळेस धनुष्यबाणाकडून निवडणूक लढवत असताना तुम्हाला काही नंतर पुन्हा समजवण्याचा प्रयत्न केला का त्यांनी?
नाही, काहीच नाही. ज्याप्रमाणे शब्द दिले ते मुलाखत झाली, आम्ही गेलो, त्याच्यानंतर कोण निरोप दिला नाही. मी 9 जणांनी मागणी केली, ती 9 जणांनी बी मागणी केल्यावर जी एकाला दिले त्याला आम्हाला मान्य आहे म्हणलो, परंतु 9 जणांपैकी आम्हाला कुणाला ज्याला द्यायचे बोलवत आले, परंतु काही जण आम्ही असे ठराविक होतो की अल्पसंख्याक होतो आम्ही, आम्हाला कोण बोलवाय बी नाही, कोण भेटायला बी नाही. तालुकाध्यक्षांना आजपर्यंत बोलाय नाही. आम्ही ऐन टायमाला 2:20 हे की संजय बांगर साहेबांनी बी फॉर्म पाठवले आणि मी शिवसेना धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेब हाती घेतले.
या तालुक्यातील जे भाजपाचे काही कार्यकर्ते असतील त्यांनी त्यावेळेस तुम्हाला समजवण्याचा काही प्रयत्न केले नाहीत का? किंवा जे विद्यमान आमदार आहेत किंवा त्यांच्या जे काही नेते आहेत जे त्यांनी कुणी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला नाही?
आणि कोणी कोणी नाही, नेत्याचा संपर्क नाही, बोलणे नाही, काय नाही. काय होतं आहे दरवेळेस असं होत असतंय, देणारा देत असते, लढतो एकच असतो. जे आपल्या संबंधातले आहेत, मर्जीतले आहेत, नातेवाईकले त्याला तिकीट मिळत असतं. म्हणून मी एक निर्णय ठरविला, ही लोकांनी मला थांबावंच लागतं आहे. लोकांनी मला पुरस्कृत केलं, लोकांनी मला साथ दिली, लोकांनी मला सरपंच काय करत नाही. मी पहिले उपसरपंच होतो उजेडगावचा, पुन्हा जनतेतून सरपंच झालो, 18 व्हाईस चेअरमन राहिलो, बाजार समिती संचालक राहिलो. लोकांनी काम बघून या 52 गावात काम करत असताना 12 गावची निवडणूक आहे, साऱ्या लोकांनी ठरविलं सरपंच काय करा पटेल साहेब, तुम्ही लढाय पाहिजे, तुम्ही लढ म्हणा, मी लढाय तयार आहे म्हणून मी लढाय सुरुवात केली.
तुम्ही सरपंच काळामध्ये, सरपंच कालावधीमध्ये काय कोणते कोणते कामं केलात असे तुम्ही?
मी सरपंच कालामध्ये उजेडगावला पाण्याची अतिशय भीषण टंचाई होती. मी पहिल्यापासून सरपंच झालो, त्यानंतर पाणी डोंगरगड डॅममध्ये TPWS योजनेतून 19 लाखामध्ये डॅमहून पाणी आणलेलं आहे. आता 2 कोटी 72 लाखाची योजना मंजूर करून ठेवलेली आहे, जे की नळेगाव, शिरणपाळसारख्या, साकोळसारख्या गावाला फिल्टर नाही. माझ्या गावाला पाणी विहीर फिल्टर मंजूर करून ठेवलेलं आहे, मान्यता झालेली आहे. मी प्रशासक 15 दिवसानंतर प्रशासक लागली, माझ्याकडे झालेली सर्वात मोठी योजना आहे. असं तळागाळातल्या लोकाला म्हणून आज पाण्याची अवस्था आमच्या गावामध्ये चांगली आहे. पहिलं बोर, पाणी, रस्ते दुनियाची किटन होते, परंतु पाण्याची समस्या आज रोजी मी सरपंच असल्यावर गेलेली आहे. परंतु उजेड गावामध्ये जी 17मध्ये योजना केली होती घरकुलाची आदरणीय मोदी साहेबांनी, त्यावेळेस आम्ही ऑनलाईन केले होते. एकमेव तालुक्यात असं गाव आहे, 400 घरकुल उजेड गावाला मंजूर आहेत, जे की येरोळ ग्रामपंचायतला 4 वाड्या एक गाव 600 घरकुल आहेत, परंतु उजेड गावामध्ये 400 लोक घरकुला मंजूर केले आहेत. आपण लाभ चालू आहेत, यादी मंजूर आहेत, त्या लोकांना लाभ भेटलेले. असे अनेक 500 पिवळे राशन कार्ड आपण शिराणपाडा तालुक्यामध्ये विधवा महिलांना मी शिवाजी पेठे शिवा बेंदरगे मॅडम मिळून मोठं आंदोलन केलं आणि निराधार लोक महिलांसाठी 500 पिवळे राशन कार्ड वाटप करण्याचं काम आम्ही शिराणपाडा तालुक्यामध्ये केलेलं आहे.
तुम्हाला शिरूर अनंतपाळ तालुक्यामधून कुणाचा सपोर्ट मिळतोय तुम्हाला निवडणूक लढण्यासाठी?
मला शिराणपाडा तालुक्यातून सर्व गावातून गोरगरीब जनता, सर्वसामान्य कार्यकर्ते, कुण्या पक्षात हसते परहसते सर्व लोक माझ्या पाठीशी बा चांगला माणूस आहे, 24 तास रस्त्यावर फिरणार आहे, स्वस्तात मिळणार आहे, कोणाची अपेक्षा नाही, हात दाखव गाडी थांबव, कोणाची मोटरसायकल हात करायची तहसीलला जायचं, कुठून बी हात करायचे गावाकडे यायचे, लोकांची सेवा करत करत दिवसभर बसायचं, संध्याकाळी 6ला घरी यायचं.
तुम्ही सर्व नागरिकापर्यंत जाऊन पोहोचला आहात का?
सगळे
किंवा कशा पद्धतीने तुमचे प्रचार चालू आहे?
आता डोर टू डोर जाणे, साऱ्यांना भेटले, कोण शेतात आहेत, आता मी आज रोजी शेतात आहे, माझे मित्रमंडळी आहेत, कोण लोक शेतात आहेत, कामाला आहेत, शेतामध्ये आलो, त्यांना समजावून सांगितलो, त्यांनी माझे विचार मांडले, कोणाची अडचण सांगितले, कोणाला आतापर्यंत पगार नाही, कोणाला काही तर लाडक्या बहिणीची योजना नाही, असे काही लोकांची योजना होते व ही योजना लाडकी बहिणीची एकनाथ शिंदे साहेबांनी तयार केलेली आहेत, एकनाथ शिंदे साहेबाच्या नेतृत्वात झालेली आहे. व एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला विसरणार नाही, गरिबाला सोडणारा नाही, एकमेव नेता आहे जे की महाराष्ट्र जेव्हा पेटायची, महाराष्ट्र पेटून उठलता जरांगे पाटलाचं आंदोलन होतं, ती आंदोलन यशस्वी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना जरांगे पाटलांना बोललं आणि ती वाशीमधून परत आले. मोठं जे महाराष्ट्रात एक आंदोलन होणार होतं ते आंदोलनाला कुठं तर गप बसवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केले.
तुम्ही सर्व तुमच्या गणामध्ये सर्व पिंजून केला आहात का?
सर्व 12 गावामध्ये, माझ्या 12 गावामध्ये गेलेलं आहे, सर्वांना भेटलेलं आहे. काही गावात डोर टू डोर चालू आहेत, वेळ कमी आहे. 27 तारीख फॉर्म भरायची होती, 27 तारीख संपल्यानंतर अजितदादाचं निधन झालं, 3 दिवस दुखवटा गेला. त्यानंतर गावात काही अंत्यविधी काही माणसं वारल्यामुळं थोडं उशीर झाला. माझ्या काही सत्ता संपत्ती नसल्यामुळं मी स्वतः जमल त्या गाडीनं माझे माझे गोरगरीब कार्यक्रम लोकांपर्यंत जाणे, आपलं काम सांगणे. मी उमेदवार आहे, तुम्ही मतदार आहे, तुमचं नीतिमत्ता काय, तुम्ही काय ठरवायचं, मी काय सांगायचं म्हणजे लोकांपर्यंत पोहोचले. काही राहिलेले गाव आहेत, 1-2 गाव आहेत, 1-2 गावात आता जाऊन भेट देणार, मतदानापर्यंत पिंजून काढणार, लोक मला 100% निवडून देतील एवढी शाश्वत देतो.
काय कशा प्रकारचा प्रतिसाद आहे नागरिकांमधून तुम्हाला?
प्रचंड प्रतिसाद आहे, कोणता नेता नाही, कोणताही नाही, सर्वसामान्य जनता एकनाथ शिंदे साहेबाच्या याच्यामुळं एकनाथ जिल्हाध्यक्ष शिवाजी माने साहेब, आदरणीय विधानसभा अध्यक्ष निलंगा पंडितराव धुमाळ साहेब, तालुकाध्यक्ष विकास शिंदे साहेब, शिवरामपाळ शहराचे विनोद धुमाळे साहेब व असंख्य का करते आणि ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम करतात. जे रयत संघटनेचे मंत्री होते सदाभाऊ खोत, त्यांचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र, ज्याच्या खांद्याला खांदा लावून करतो. ज्याचं नाव शिवाजी आहे त्याच्यासोबत पाठीशी राहायचं काम त्यांनी माझ्यासोबत केलं. मी त्यांच्या जीवाशी राहतो. असे शिवाजी पेठेसाहेब माझ्यासोबत आहेत. आदरणीय माजी सरपंच, माजी चेअरमॅन, असंख्य लोक माझ्या पाठीशी.
तुमच्या प्रचारासाठी कोणी नेते वगैरे असं सभा वगैरे कशा पद्धतीचं नियोजन आहे?
नेते वगैरे सभा वगैरे तर ठरले होतं. आगामी एकनाथ शिंदे साहेबांची सभा होती उदगीरला 28 तारखेला 2:30 वाजता, 12:30ला मला निरोप होता. आदरणीय अजितदादाचं निधन झाल्यामुळं सारं विस्कळीत झालेलं आहे. पुन्हा त्यांच्या मागे काहीतरी गडबड आहे, म्हणून सभांचा संजय बांगर साहेब, आदरणीय उदय सावंत साहेब या दोघा तिघाही तारीख भेटणार होती नीलमताई गोरे. आता काय अचानक वरिष्ठांना कळविलेलं आहे, तर मग म्हणजे निरोप येईल. परंतु माझ्या वैयक्तिक सभा मी ज्या कामानिमित्त आहे 3-4 तारखेला सभा माझ्या मतदारसंघात होतील. मी लोकांपर्यंत जाईन.
काय तुम्हाला या पंचायत समिती गणामध्ये काय अडचणी आहेत असं तुम्हाला दिसून आलं आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं प्रयत्न कराल?
पुष्कळ अडचणी आहेत. ऑफिसमध्ये गेलं, शासन कोट्यात बी खर्च आहे. गोरगरीब येतात, तिथं महिला येतात, जिथं विधवा येतात, ज्यांना जी शिलाई मशीन खऱ्या लोकाला द्यायची आहे, जिथं खरंच विधवा आहे त्याची लेखमाती परेशान आहेत, त्याच्या लेकीला काही पर्याय नसतं आहे, उदरनिर्वाहासाठी काही नाही, बाप गेले असत आहे, त्या लोकाला शिलाई मशीन, त्या लोकाला शिलाई भेटत नाही. शेतकरी येतात, त्याला कळबा कुठे नाही, मशीन नाही, फवारे नाही, बी बियाणं सब वशिले लावून देतात, तिथं बोलणारा कोण नाही, भेटणारा कोण नाही, 9 वर्ष झाले कोण बोलणारा नाही, म्हणून लोकांची हाल होत असतात. लोक ऑफिसला गेले की अधिकारी बाहेर राहत असतात, त्यांना बोलणारा कोण नाही. माझी एक तळमळ आहे का लोकांसाठी. राहिला सवाल विकासाचा, विकास त्याच्यानंतर गेल्यानंतर आता भयंकर समस्या आहेत. फकरानपूरवाडीला गेलो, तिथं अजून लोकांची चेअरमॅनची आमची काल भेट झाली, अजून गावाला रस्ता नाही, ST नाही. 20 वर्षापासून सत्ता असून त्या गावाला ST नाही. आता काल बेवनाळी इथं रात्री गेलो 12 वाजता, तिथंसुद्धा ही समस्या आहे की सभागृह अर्धवट राहिलेलं आहे. बरोबर, रोग आलेला इंजेक्शन पकालेला असं देऊ नका. मी सर्वसामान्य माणूस आहे. पंचायत समितीची निवडणूक आहे, हे काही देशाची निवडणूक नाही, हे काही महाराष्ट्राची निवडणूक नाही, ही देश चालवायचं नाही, महाराष्ट्र नाही, हे आपला तालुका गाव चालवायचे. जी गोरगरीब दैनंदिन लोकांची समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी निवडणूक आहे. तुम्हाला मतदान करा, मी लोकांना आवाहन करतो.
नेमकं तुम्हाला खात्री आहे का की मी निवडून येईल म्हणून?
मी लोकांच्या मतावर, मी खास लोकांनी मला आग्रह धरला म्हणून मी निवडणुकीसाठी थांबलो. मला फॉर्म काढायचा नाही, लोकांनी 100 फोन केले, माझा बी फॉर्म ठरला, मी लोकांमुळे निवडणुकीला थांबलेलो आहे. माझ्याकडे फक्त जे माझ्याकडे जे आहे ती जनमत आहे. मी लोकमताच्या आधारित निवडणुकीला सामोरे जात आहे. मला कोण आहे समोर काही देणे का नाही. लोकमत माझ्या पाठीमागं आहे, एकनाथ शिंदेसाहेब माझ्या पाठीमागं आहे, म्हणून मी जनतेसमोर जातो.
तुम्ही ज्या पक्षामध्ये होतात त्या पक्षामधून बंडखोरी करून तुम्ही इथं उभं राहिलात.
नाही, बंडखोरी नाही, मित्रपक्ष आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे. काही मित्रपक्ष आहे, भाजपमध्ये बी कार्यकर्ते असतात, काही मैत्रीपूर्ण लढत आहे आमची त्यांची, म्हणून मैत्रीपूर्ण लढत आहे. आता कुठं बी इथे आहे पण इथं झालेलं नाही. भाजप आमचा मित्रपक्षाचा आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे.
मग त्याचा निश्चित काय फटका बसू शकतो का? तुमच्या मित्र पक्षाला फटका बसू शकतो?
आता मी ही निकालानंतर 9 तारखेला सांगेन, आता सांगणं उचित होणार नाही. मी एक सर्वसामान्य माणसं आहे, मी नेता नाही, पुढारी नाही, माझ्या घरी काही असं मंत्रिमंडळ नाही ना काही समाज नाही. मी एक अल्पसंख्याक माणूस आहे, एक मुस्लिम समाजातून मी जन्म घेणारा माणूस आहे. आम्हाला तर ओपनमध्ये तिकीट कोण देणार? म्हणून जनतेनं म्हणलं तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत, आम्ही लढा तयार आहोत.
एकंदरीत तुम्ही या पंचायत समिती गणाचा जर विचार केला तर तुम्हाला नागरिकांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आणि तुम्हाला काय वाटतं नेमकं?
चांगला प्रतिसाद. आम्ही याच्या अगोदर काम केलं, तालुक्यात संघर्ष समितीच्या माध्यमातून काम केले, मोर्चे आंदोलन केले, निराधाराच्या पगारी केले, राशन कार्ड केले, ज्या लोकांना दवाखान्यात लागते कार्ड लागतं आहे, प्रमाणपत्र लागते तहसीलमध्ये ते मिळवून दिलो, जागेजागी लोकांना भेटलो. जाईल तिथं 12 गाव आहेत, 52 गावात माझी अडचण नाही. जाईल तिथं पाटील आल्यात, पाटील आल्यात, हमीद पाटील आल्यात, उजेड सरपंच, लोक जर उठून वाट बघत आहे, म्हणून त्या लोकांमुळं मी निवडणुकीला सामोरं जात आहे.
जनतेने तुम्हाला जर निवडून दिलं तर पहिल्या तुम्ही कोणतं कार्य करता?
मी जनतेनं निवडून येता पहिल्या प्रथम मी लोकांना जी पंचायत समितीची अडीअडचण आहे, जे लोकांचं प्रशासन आहे की लोकांचं आणि त्या पंचायत समितीचा का अधिकार आहे, सभापतीचा का अधिकार आहे, लोक कशामुळे येतात, लोकांचा अधिकारी आपण घरा नाही का, अधिकारी ऐकून घेत आहे का, लोक यांचं ऐकत आहेत का, ह्याचं मी नियोजन लावणार की बा लोकांना मान सन्मान द्या, लोकांमुळं तुम्ही आहात, तुमच्यामुळं लोकं नाहीत, म्हणून लोकांसाठी नियोजन लावायचं. गरिबाला कसं बोलायचं, आई बहिणीला कसं बोलायचं, विधवा लोकांना कसं बोलायचं, जुनं गुरंढोराची योजना कोणाला द्यायची, हे सर्व अधिकाऱ्यांनी माहिती लोकांना द्यायचं. मी लोकांना तीच सांगणार आणि लोकांना न्याय देणार.
निवडून आल्यानंतर तुम्हाला पंचायत समितीमध्ये त्या मित्रपक्षामध्ये विलीन होणार का?
नाही, विलीन व्हायचा संबंधच नाही. एकनाथ शिंदे आमचे नेते आहेत, धनुष्यबाणाचं चिन्ह विलीन व्हायचा संबंध नाही. जी एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर सपोर्ट म्हणजे जर समजा असा प्रसंग आला की तुम्ही त्यांना साथ द्या म्हणल्यानंतर?
नाही, ती वेळ आता सांगू शकणार नाही. ती वेळ ती 9 तारखेच्या नंतरच, निकालानंतरच ती चित्र स्पष्ट होईल. आता बोलणं काही उचित होणार नाही.
ठीक आहे. अशा पद्धतीनं हमीद पटेल यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे. तर मित्र इतके दिवस आता सोबत असून आता त्यांच्या मित्रपक्षामध्ये जाऊन त्यांनी स्वतःच्या एक ठसा उमटवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बघूया आता कोणाचा कशा पद्धतीचा विकास होणार आहे. मी राजकुमार काळे, उजेड.